वेगळा वेळ. तर पहिल्यांदा face yoga हे आपल्या फेसवरचे मसल्स, त्यानंतर ग्लो आणि त्यामध्ये डोळे वगैरे ह्या सगळ्या स्किन, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये येतात. आता या सगळ्या गोष्टी त्यामध्ये येतात तरी प्रत्येकाची स्किन ही वेगवेगळी असते, प्रत्येकाची स्किन वेगवेगळी असते. काहींना पिगमेंटेशन असतात, ऑइली स्किन असते, काहींची ड्राय स्किन असते, अशा वेगळ्या टाईपच्या स्किन्स असतात. तरी एक ढोबळमानाने पाहिलं तरी काही गोष्टी ज्या आपल्याला कॉमन अप्लाय होतील त्या आपण नक्कीच इथे अप्लाय करू. ज्यांना खूप चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे आहेत त्यावर मी तुम्हाला रेमेडीज मध्ये मध्ये सांगणारच आहे. त्यानंतर डाएट सुद्धा मी तुम्हाला सांगेल की काय आपल्या चेहऱ्यात चांगलं स्किन राहण्यासाठी. काहींना स्किन आपल्या डेली याच्यामध्ये काम करताना IT सेक्टरमध्ये असेल तर लॅपटॉपवर जास्त काम करावं लागतं. लॅपटॉपवर काम करताना डोळ्याखाली काही डार्क सर्कल्स तयार होतात आणि हे डार्क सर्कल्स हे काही केल्या निघत नाहीत लवकर, त्याकरता आपण पाहूयात. प्रत्येक दिवस आपण वेगवेगळ्या छान पद्धतीने पाहणार आहोत. फेस meditation असेल, त्यानंतर डाएट असेल, त्यानंतर ज्या स्किनवरच्या छोट्या छोट्या रेमेडीज आहेत त्या सुद्धा असतील. ठीक आहे, आले लक्षामध्ये? तर बघा, पहिल्यांदा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, तुम्ही जॉईन करताना चेहऱ्याला एक पहिल्यांदा सुरुवात, एकदम सुरुवातीला प्रत्येकाने ना व्हिडिओ ऑन ठेवा, म्हणजे आपण प्रॅक्टिकल करणार आहोत, आपण फक्त काही असं फिलॉसॉफिकल ऐकणार नाही. त्यामुळे प्रॅक्टिकली तुम्हाला करायचं. जे नवीन आहेत त्यांनी थोडंसं समजून घ्या झूम वगैरे, आणि ज्यांना सवय आहे झूमशी त्यांनी व्हिडिओ पहिल्यांदा ऑन ठेवा. ऑन ठेवल्यानंतर पहिली गोष्ट बघा, आपल्याला face yoga स्टार्ट करण्या अगोदर पहिल्यांदा थंड पाण्याने, थंड मीन्स नॉर्मल आपल्या बेसिनच्या पाण्याला जे पाणी येतं त्याने चेहरा पहिल्यांदा क्लीन करून घ्यायचा. साधं पाणी चेहऱ्यावर मारा. प्रत्येकाने मोबाईल खाली ठेवा, पटकन जाऊन चेहऱ्यावर थंड पाणी मारून या. आणि 4 5, ठीक आहे, ऑपोजिट साइड मान आता इकडे घ्या, उजव्या साइड, त्यानंतर उजवा हात या साईडला, ऑपोजिट साईडला.
गीतांजली मॅडम, व्हिडिओ दिसत नाहीये तुमचा. हा, आता दिसतोय.
Kalbhor madam, Shinde madam, Pandit madam, Vandana ma'am.
Prerna madam, तुमचाही मोबाईल नीट ठेवा ना, म्हणजे तुमचे स्ट्रोक्स बरोबर येतात का नाही ते कळेल.
हा, व्हेरी गुड, ठीक आहे, नेक्स्ट, आता बघा, आपले जे दोन्ही बोट इंडेक्स फिंगर इथे घ्यायची, डोळ्यांच्या इथे, इथे हा पॉइंट असतो ना, हा इथे बघा, इथे काही काही जणांच्या नोजच्या खाली इथे व्हाईटिश हेड असतात, व्हाईट हेड्स असतात, त्यासाठी हे चांगलं आहे.
व्हर्टिकल ठेवा. हा.
दोन्ही इंडेक्स फिंगर इथे घ्या, थोडस मीडियम स्पीडने इथपर्यंत आणायचं आहे आणि क्लॉकवाईज रोटेशन करायचंय 5 टाइम्स.